नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मायक्रम मोफत आर्ट क्लास. त्यामध्ये आपण पाठीमागच्या भागामध्ये एक वस्तू बनवली होती, ज्यामध्ये तुम्हाला फक्त साधे सिंपल स्क्वेअर नॉटचं काम होतं. ते तुमचे साधे सिंपल स्क्वेअर नॉटचं प्रॅक्टिस होईल यासाठी मी ती पहिल्यांदा ती वस्तू निवडली होती. आपण तो जुना बनवलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण दुसरी वस्तू बनवणार आहे आणि ती वस्तू बनवणार आहे ती म्हणजे मायक्रमचा मिरर आणि तोही बदाम आकारामध्ये. चला तर मग पाहूया त्यासाठी काय काय लागतं आहे. तर इथे मी 2 मीटर याप्रमाणे असे 8 धागे घेतलेले आहेत आणि 2.5 इंचाची एक रिंग घेतलेली आहे. त्यानंतर हळूहळू जे साहित्य लागेल ते मी तुम्हाला सांगत जाईन आणि संपूर्ण साहित्याचे मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देईन. तर तुम्ही जे हळूहळू लागतं आहे त्याची जसं पुढे पुढे आपण व्हिडिओ बनवाल, जसे साहित्य लागेल तसे मी तुम्हाला सांगत जाईन. ओके, तर हे बघा, इथे मी मायक्रम कॉर्ड अटॅच करून घेते आहे. आपल्याला इथं 8 मायक्रम कॉर्ड अटॅच करायचे आहेत, म्हणजेच 8 दुमेरी मायक्रम कॉर्ड अटॅच करायचे. ते दोन्ही मिळून किती होतील आपले 16 धागे तयार होतील. तर मी इथं पहिल्यांदा काय करते, मायक्रम कॉर्ड अटॅच करायचं कसं ते सांगते. आपण जसं नेहमीप्रमाणे करतो, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच करायचं आहे, फक्त डबल एकदा त्याला आपण खेचून घ्यायचा किंवा ओढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा धागा घेतला मी, सरळ साधं अटॅच केला. त्यानंतर जे राहिलेलं होतं तो परत रिंगच्या वरनं टाकून खाली ओढून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने तसं केलेलं आहे आणि प्रत्येक धाग्याला तुम्ही असंच करायचं आहे. म्हणजे 8 धागे, 8 मायक्रम कॉर्ड मोठे आणि 16 धागे तयार होतील. आता ते पूर्ण अख्खे कॉर्डला मी अटॅच करून घेते आणि त्यानंतर पुढचं माहिती पाहूया. तर इथे मी बघा अटॅच करून घेतलेले आहे सगळे पूर्ण धागे. आता यामध्ये आपल्याला निम्म निम्मे करायचे आहेत. आपले मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की 16 धागे तयार होतात, इकडे 8 आणि इकडे 8 केलेले आहेत. आता आपण पायपिंगच्या गाठीला सुरुवात करू. बरोबर मध्यभागी जो 8वा धागा येतो आहे ना इकडून तो घ्यायचा आहे. इकडे 8 आणि इकडे 8 केल्यानंतर 1 नंबरला जो धागा येतो आहे तो धागा घेऊन त्याला बाकी सगळ्या राहिलेल्या कॉर्डने काय करायचे, पायपिंग करायचे. पूर्ण अख्खी पायपिंग करून झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलते.
हे बघा, इथं मी पूर्ण अख्खे एका धाग्यानं पूर्ण सगळ्या पूर्ण धाग्याने त्याला पायपिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर तो धागा 1 नंबरचा सोडून द्यायचा आणि त्याच्या शेजारचा धागा धरायचा. व्यवस्थित लक्ष द्या. 1 नंबरचा धागा आपण पायपिंग करून जो 1 नंबरला खाली धागा येईल तो सोडून द्यायचा आणि त्यानंतरचा त्याच्या शेजारचा धागा घ्यायचा आहे आणि त्याला पायपिंग करायची. असंच पूर्ण वेळ पायपिंग करत जायचं आहे आणि शेवटी जो धागा येईल, एकतर प्रत्येक वेळी पहिला जो धागा येईल तो सोडून द्यायचा आहे आणि शेवटी जो धागा येईल त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक मणी अटॅच करायचा आहे आणि अशी पूर्ण आपल्याला 4 वेळा पायपिंग करून घ्यायची आहे. म्हणजे 4 लाईन आपल्या पूर्ण होतील, मण्यांच्या 4 लाईन पूर्ण होतील. 4 वेळा मणी घालून तयार करून घेतल्यानंतर आपले किती 3 कॉर्ड शिल्लक राहतात खालचे. मग ते 3 कॉर्डला एक मणी अटॅच करून आपण पुन्हा तो पाठीमागं माघारी फिरवून घ्यायचा आणि त्याला पायपिंग करायचे. फक्त 3च कॉर्डने राहिलेले त्याला पायपिंग करायचे आणि तिथेच तो धागा सोडून द्यायचा आहे. तुम्ही व्यवस्थित बारीक करून लक्ष देऊन पाहू शकता. जर नाही समजलं तुम्हाला तर मागं पुढं व्हिडिओ थोडासा घेऊन ते तुम्ही पाहू शकता, त्यानंतर तुम्हाला ते समजून येईल. तर आता मी पूर्ण धाग्यांनी अशीच पायपिंग करून घेते. आपल्याला इथं फ्लॉवरचा आकार बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे प्रत्येक वेळी एक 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 धागा जो आपण सोडला होता तो आता खालच्या वेळेस इथं आपल्याला तो पकडत पकडत जायचा आहे, एक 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 धागा. तुमच्या लक्षात येईल की जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ते अगदी व्यवस्थित आपल्या लक्षात येतं. असं सांगण्यात आणि बनवण्यात खूप अंतर असतं, त्याच्यामुळं हे बघा, असं रिटर्न मी माघारी घेतली पाईप. आता त्यानंतरचा इकडचा 1 नंबरचा धागा घेतला, त्यामध्ये एक मणी घातला आणि परत तो आपण त्याला पायपिंग करणार आहे. तर आता मी पायपिंग करून फ्लावर बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही पहा, बनल्यानंतर तुम्हाला समजेल की कसं बनवलं आपण ते. बघा, नीट व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं ना तर ते समजून येईल तुम्हाला.
तर हे बघा, मी एका बाजूचे फ्लावर बनवून घेतलेले आहे. तुमच्या लक्षात नसेल आलं तर मी परत एकदा सांगते. पहिल्या वेळेस आपल्याला 7 कॉर्डने पायपिंग करायचे, दुसऱ्या वेळेस आपल्याला 6 कॉर्डने, परत 5 कॉर्डने, प्रत्येक वेळी एक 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 कॉर्ड सोडत जायचे इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला डाव्या बाजूला एक एक मणी शेवटच्या कॉर्डमध्ये काय करायचं आहे, अटॅच करायचं आहे. असे मी दोन्हीही बाजूचे फ्लॉवर बनवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगते, धागे कट करून मी त्याला 1.5 मीटर एवढ्या लांबीचे गुलाबी कलरचे धागे काय केलेले आहेत, अटॅच केलेले आहेत. आता त्यानंतर जे मधले धागे आहेत ना, त्याला मधल्या 4 धाग्यांना सिंपल स्क्वेअर not देऊन घ्यायचे. 4 वेळा सिंपल स्क्वेअर not द्यायचे आहे. 4 वेळा सिंपल स्क्वेअर not देऊन झाल्यानंतर ना आपण पाठीमागच्या भागामध्ये ती गाठ पाहिली होती, जे की मी तुम्हाला म्हटलं होतं तोरण किंवा मिररमध्ये जिचा उपयोग जास्त ट्रेंडिंगमध्ये चाललेला आहे, तर ती गाठ आपण पाहणार आहोत इथं आणि ती गाठीचं आपण फ्लावर बनवणार आहोत. 4 सिंपल स्क्वेअर not देऊन पुन्हा ते जिथून गॅप असेल तिथून रिटर्न माघारी टाकून हे करायचं आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तशा तुम्हाला त्या पूर्ण गाठी देऊन डिझाईन बनवून घ्यायचे. मी इथं पूर्ण अख्खी डिझाईन बनवून घेते आहे, तुम्ही नीट व्यवस्थित लक्ष देऊन पहा. तर मी इथे डिझाईन बनवून घेत आहे. आपण या व्हिडिओचे 2 किंवा 3 पार्टमध्ये विभाजन करणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप लाँग आहे आणि तुम्हाला समजायसाठी मी खूप स्लोमध्ये सगळ्या गाठी मारते. जरी माझी नाही भाषा समजली समजा, तरी तुम्हाला त्या कृतीवरून तरी तुम्हाला सगळं काही समजेल अशी माझी इच्छा आहे आणि त्यामुळे मी स्लो व्हिडिओ घेते आणि त्यामुळे मी ह्या व्हिडिओचे 3 पार्ट, शक्यतो 2 पार्ट करीन कमीत कमी, नाही जर 2 पार्टमध्ये हे झालं तर 3 पार्ट करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट लक्ष देऊन मागं पुढं घेऊन बघू शकता. नसेल जरी काय थोडी अडचण वाटली तरी मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टमुळे तर आपण सगळं काही करू शकणार आहोत. प्लीज. आणि त्यानंतर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला माझे सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा नोटिफिकेशन येत राहील. त्यामुळे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडले असतील तरी प्रत्येकाला शेअर करा. खरंच ज्याला शिकण्याची गरज आहे तो शिकत राहील किंवा काहीतरी शिकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे शेअर करा.